Lokvrutta impact. लोकवृत्तच्या बातमीनंतर प्रशासन पोहोचले अतिदुर्गम कचरे वस्तीत, साकव पुलाची केली पाहणी. लोकवृत्तच्या बातमीनंतर प्रशासन अतिदुर्गम कचरे वस्तीत पोहोचले असून उपविभागीय अधिकारी महेश हरिश्चंद्रे यांनी कचरे वस्तीनजीक असलेल्या साकव पुलाची पाहणी केली.
दोन हजार दहा पासून
दोन हजार दहा पासून आमची पुलाची मागणी आहे, पण त्या मागणीचा कुणीही दखल घेतलेली नाही. त्याच्यावर आम्ही आतापर्यंत सांगतोय आम्हाला पूल द्या, पूल द्या, तरीही कुणी दिलेला नाही,
मोठ्याने बोल, आवाज येत नाही पाण्याने.
पूल दिलेला नाही. आता आम्ही चार दिवसाचं बाळ घेऊन आलो घरी, तरी मुसळधार पावसातून तरीही कुणी हे केलेलं नाही त्याच्यावरती. मग आम्ही इथनं काय म्हणून पर्याय, कसं चालायचं, कसं जायचं, कसं यायचं? आमच्या मुलांच्या शाळेवरती सगळे परिणाम होतात त्याचे.
दोन पोरांनी शाळा सोडली.
दोन मुलांनी शाळा सोडल्यात आणि आम्हाला असा पर्याय दिला त्यांनी की त्या पुलावरून जायचं आणि वड्यातून उतरून तुम्ही चालायचं.
सोडली. दोन मुलांनी.
आम्ही कसं तिथून चालायचं?
पलीकडच्या रस्त्याच्या साईडला
पलीकडच्या हे अवघड आहे, शक्य
तो रस्ता तुम्हाला
पुढे जायला आम्ही शक्य जाणार तिथून जाणं जाऊ शकत नाही.
नाही.
कसं जाणार त्या पाण्यातून?
तिथून किती अंतर वाटतं तुम्हाला जायला?
चार किलोमीटर.
आम्हाला आमच्या घरापासून चार ते पाच किलोमीटर अंतर आहे.
म्हणजे हाच मार्ग आहे जो तुम्हाला जायला
हो,
हा मार्ग आहे आम्हाला आणि हा मार्ग आमचा आम्हाला त्यांनी सुरळीत करून द्यावा, ही आमची मागणी आहे त्यांच्याकडे.
जास्त सोपा आहे.
गेले दहा वर्ष तीच मागणी.
दहा वर्षापासून आम्ही त्यांना हेच सांगतो, आम्हाला पूल द्या, पूल द्या. त्याच्यावर त्यांनी काही सुद्धा केलेलं नाही आतापर्यंत. आमच्याकडे म्हातारी माणसं आहेत, त्यांना आम्हाला झोळी बनवून झोळी टाकून घेऊन जावं लागतंय.
तुमच्या मागण्या मी आमदार महोदयापर्यंत पाठवतो.
नाही झालं तर साहेब आम्ही बाबा जल आंदोलन करणार आहे इथं.
आम्ही आंदोलन करणार आहे. आमच्या जे काय वस्तीत जेवढी आहेत लोक, असं पोरा बाळा सुद्धा आम्ही सगळी येणार आहे.
हा, इथं सगळी इथं पोरं बाळाशी येऊन इथं नदीत हे करणार आहे.
आमची ही लहान लहान लेकरं, ह्याच्यावर आमचे जर एखाद्याला काय जीवघाणी झाली तर त्याच्याकडे कोण येऊन बघणार आहे? काय गेलं हे होऊन तर.
Thank you.